नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुण्यातील विधानसभा मतदारसंघातील आज निवडणुका सुरू आहेत आणि अतिशय संत गतीने का म्हणता येईल अशा पद्धतीने मतदान अनेक ठिकाणी सुरू आहे. दुपारी 1 वाजेपर्यंत जे मतदान झालं होतं त्या मतदानामध्ये सर्वात जास्त मतदान जे आहे हे कसबा मतदारसंघामध्ये झालेलं आहे, 31.67%. सगळ्यात जास्त मतदान दुपारी 1 वाजेपर्यंत कसब्यामध्ये झालं होतं, 31.67%. तर सर्वात कमी मतदान शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघात 23.46% झालेलं आहे. त्या खालोखाल हडपसरमध्ये 24.15% मतदान, पुणा कॅन्टोन्मेंटमध्ये 25.40% मतदान, वडगाव शेरीमध्ये 26.8% मतदान, त्यानंतर पर्वतीमध्ये 27.19% मतदान, कोथरूडमध्ये 27.60% मतदान आणि खडकवासल्यामध्ये 29.5% मतदान. हे आहे दुपारी 1 वाजेपर्यंतचं मतदानाचे आकडे. असेच आकडे आपण आकडेवारी जी आहे ही वेळोवेळी आपल्याला ज्यावेळेस मिळेल त्यावेळेस प्रसिद्ध करणार आहोत. ही दुपारी 1 वाजेपर्यंतची आहे. आणि हो, आपल्या चॅनलवर एक स्पर्धा सुरू आहे, तो व्हिडिओ आपल्या व्हिडिओमध्ये बघा, त्याची टोटल डिटेल माहिती आपण दिलेली आहे, ती संपूर्ण बघा. आणि दुपारी संध्याकाळी 6 वाजता आपली वोटिंग लिस्ट जी आहे, लिंक जी आहे ती ओपन होणार आहे, त्यामुळं वोटिंग करा. वोटिंग लाईन्स आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून सुरू होणार आहे, ते 22 तारखेला रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही वोटिंग करू शकणार आहात. आपला शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातला आमदार कोण अशा पद्धतीची ही स्पर्धा आहे. नक्की व्हिडिओ बघा आणि स्पर्धेत भाग घ्या. धन्यवाद.